सकाळ सकाळच पनवती लागली मित्रांनो आपल्याला. टायर पंक्चर झाला आहे. काल पण हाच टायर सेम पंक्चर झाला होता. पंक्चर काढले मी, पण रात्री परत हवा उतरली, तर आता मी टायर बदलतोय दुसरावाला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला बघा टायर बदलून झालेला आहे आणि घाम बघा किती आलाय. लाईफमध्ये फर्स्ट टाईम आपण लाई टायर बदलला आहे. नवीन नवीनच घेतली तेव्हा टायर फुटला होता, तेव्हा मी रिस्क घेतले नाही, बदलला नाही टायर. तेव्हा बाहेरून काम करून घेतला होता, म्हणजे बदलून घेतला होता. आणि आता पर्याय नाही, पर्याय नाही तर माणसाला करावंच लागते. हे एक जिता जगता उदाहरण आहे. आता माझ्याकडे पर्याय नव्हता आणि मी जर तशीच गाडी घेऊन गेलो असतो तर ती गाडी रिम खराब व्हायचे चान्सेस खूप असतात. त्यामुळं मला थोडा वेळ जास्त लागला आहे जरूर, पण टायर मी चेंज केला आहे प्रॉपरली. बघा तुम्हाला दाखवतो मी, प्रॉपरली चेंज केला आहे टायर मी. स्टेपनी टायर होता ते कंपनीकडून आलेलं, त्यामुळं परत परत पंक्चर होते का माहिती नाही. तर मी त्याला चेक करतो आधी, सी एन जी भरतो, कामाला सुरुवात करतो आपल्या. सातशे छप्पन रुपयाचा सी एन जी बसला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता बघा, आता आपण आलोय खराडीला. म्हटलं इथं थोडं टायरचं पंक्चर काढून घेऊ. कारण की कसा विषय आहे ना की आता अर्धा तास वेळ लागलेला चालेल, कारण की आपल्या गाडीमध्ये डिकीमध्ये टायर जे आहे स्टेपनी, त्याला आता हवा वगैरे काहीच नाही आणि तो पंक्चर आहे. सपोज आता जर टायर पंक्चर झाला आहे तर मग त्रास खूप जास्त होऊ शकतो. त्यासाठी आता अर्धा तास त्रास झालेला चालेल, पण ही गोष्ट आताच क्लिअर करून घ्यायची. मला वाटतं की मी एकाच आता एका मित्राशी बोललो आहे, बहुतेक ते पंक्चर व्यवस्थित निघालं नसेल आणि नाहीतर मग काहीतरी हवा वगैरे लीक होत असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल, ते आता मी चेक करतो, कळेलच. त्यामुळं आता थोडा त्रास झालेला चालेल, पण आताच क्लिअर करून घेतो जे काय आहे ते. आणि मग आता नवीन जो टायर लावले तो टायर परत आतमध्ये टाकतो आणि हवाला टायर परत ठेवायचा खाली. नंतर मग आपल्याला तो जे नवीन टायर आहे तो परत कामाला येईल आणि मग तीन टायर आपल्याला नवीन घेऊन हे चौथा टायर आपल्याला असे चारही पण टायर टाकता येईल, म्हणजे चार टायर एकदाच घेता येईल असं मला म्हणायचं आहे. एकदाच नवीन सगळे टायर टाकता येईल, तर थोडे गाडी पण बॅलन्स राहते सगळे एकसारखे टायर ठेवले तर. आता मी म्हणून थोडं चांगल्या ठिकाणी पंक्चर काढायला आलो आहे. सगळं इथं कंपनीचे इक्विपमेंट सगळं जे पाहिजे ते तर इथं पंक्चर काढतो. काल मी बाहेर थोडं म्हणजे काढले लोकल ठिकाणी पंक्चर, पण त्यांनी घाईघाईमध्ये काही पंक्चर माझं बरोबर काढलं नाही असंच मला वाटतंय. पण तरी त्यांनी चेक केलं होतं बरं का, दोन तीन वेळा चेक केलं होतं, पण दोन तीन वेळा चेक करून बी सुद्धा पंक्चर आपलं व्यवस्थित निघालेलं नाही. तरी पण आता आपण आहे तर खराडीला बघू.
मग आता आपलं थोडं टायर चेंज करून झालंय, शेवटी पंक्चर काढलेला टायर लावलाय आपण आणि आता आपण चाललोय चहा प्यायला, एअरपोर्टला आहे. मी आता आहे एअरपोर्टला आणि मी तुम्हाला एअरपोर्टला एक थोडंसं तुम्हाला क्लिप दाखवतो की गाड्या किती उभ्या राहतात, म्हणजे नवीन गाडी घेणाऱ्याला थोडाफार अंदाज येईल. तुम्हाला कुठपर्यंत दिसते बघा, मी दाखवतोय. हे बघा, हे अशी लाईन चालली ना, ती अशी पूर्ण अशी लाईन पूर्ण, म्हणजे खूप साऱ्या गाड्या आणि एअरपोर्टला थांबलेल्या गाड्या वेगळ्या, एअरपोर्टला थांबल्या ते वेगळ्याच. ही लाईन पूर्ण अशी आहे की लांबपर्यंत त्या सिम्बॉसिस कॉलेजपर्यंत आहे आणि त्या साईडची पण आहे आणि एअरपोर्टला थांबलेल्या त्या सगळ्या गाड्या वेगळ्या. म्हणजे तुम्ही याच्यावर अंदाज लावू शकतात की काय हाल आहे सध्या बिझनेसचे. बघा, थोडं तुम्हाला आणखी दाखवण्याचा ट्राय करतो मी. एवढ्या गाड्या उभ्या आहेत सध्या एअरपोर्टला, तर यावरून तुम्ही डिसिजन घेऊ शकता नवीन गाडीबद्दल काय करायचं तुम्हाला ते. म्हणून नेहमी सांगत असतो, एक्सपिरियन्स असेल तरच घ्या. तुम्ही गाडी घेतल्याने नाही घेतल्याने माझा धंदा काही कमी होणार नाही आणि कोणाचाच कमी होत नसतो आणि कोणाचा जास्त होत नसतो. पण ही रियालिटी आहे, हेच मला दाखवायचं होतं, बाकी मला यावर जास्त बोलायचं नाही. आणि मग मस्त आता मी एअरपोर्टला थांबलोय. मला एक ट्रिप पडली होती एकशे नव्वद रुपयाला, पण मला वाटलं की सकाळपासून थोडा मी त्रासलेलो होतो, म्हटलं चहा आपल्याला प्यायचा आहे आणि एअरपोर्टला चहा थोडा मला चांगला वाटतोय. इथं त्या सिम्बॉसिस कॉलेजच्या सिग्नलला चहा चांगला मला भेटतोय, मलाच नाही सगळ्याला भेटतोय, तो चहा चांगला वाटतोय. तर चहा घेतलाय, फ्रेश झालोय. आता जी पण ट्रिप येईल ती पण ट्रिप ॲक्सेप्ट करायची आणि दहा वाजेपर्यंत जास्त न नाटकं करता धंदा करायचा. म्हणजे आता फक्त मी एक ट्रिप मारली, एअरपोर्टला घेऊन आलो होतो, शंभर रुपयाची ट्रिप घेऊन आलो होतो छोटी कल्याण नगरवरून. तर आता आजचा आपला बिझनेस फक्त शंभर रुपये झालेला आहे आणि त्यानंतर आता जे पण ट्रिपा पडणार आपल्याला ते लवकर लवकर ॲक्सेप्ट करायचं आणि बिझनेस कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा, कारण की आपले एक चार पाच दिवस गेले समजून घ्या, कारण की एक दोन तीन दिवस गावाला आणि एक दोन दिवस हे काही एवढं काम झालं नाही काल आणि आज. तर काल मी फक्त किती आठशे रुपयाचं काम केले. असं पण दिवस जातं कधी कधी, असं नाही की प्रत्येक दिवशी धंदा सारखा होतोय. काल मूड नव्हता, आराम करायचा होता, गावाकडून आलो होतो आणि जाऊन झोपलो. काल फक्त आठशे रुपये गेले आणि आज लवकर आलो होतो, पण ही साडेसाती पनवती लागली, टायर वगैरे पंक्चर, आणि आज शंभर रुपये झाले आणि दोन वा तीन वाजून बारा मिनटं सध्या झालेले आहे. तर तीन नऊ आणि दहा म्हणजे आपल्याकडं साडेसहा ते सात तास आहे. साडेसहा ते तास सात तासामध्ये आपली किती अर्निंग होते ते आता आपण बघू. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आता आपलं बंद केले मी मित्रांनो. आता वाजले नऊ वाजून बावन्न मिनिटं झाले मित्रांनो. आणि मित्रांनो, आपला एंड हा खूप दुःखद झालेला आहे, कारण की सांगतो तुम्हाला एकच मिनिटं.
जेव्हा सात वाजताचा टायमिंग होता मित्रांनो, तेव्हा कसं उबेरला रेट पण असतो आणि उबेरला रेट पण असतो आणि ट्रिपा पण छान छान असतात. आणि माझ्या दोन तीन राईड अशा मिस झाल्या की म्हणजे नाही का कमी मिनिटामध्ये जास्त पैसे, म्हणजे आठ किलोमीटरला दोनशे साठ, दोनशे ऐंशी, पंधरा सोळा किलोमीटरला चारशे रुपये, ह्या ट्रिपा मिस झाल्या मित्रांनो. आणि त्यानंतर माझा एवढा मूड ऑफ झाला ना, आणि ते ट्रिपा बसल्या नाही आणि त्यानंतर मग ट्रिपा चांगल्या पडल्या नाही. मग तिथून मी एअरपोर्टला गेलो कल्याणनगरवरून, तिथून एक ट्रिप आणली कॅम्पमधून, कॅम्पमधून एक शंभर रुपयाची परत तिथल्या तिथे एक छोटी मारली आणि झाले ते उबेरला झाले आठशे रुपये आणि रॅपिडोला झाले चारशे वीस रुपये, म्हणजे बाराशे रुपयाचं काम झाले. पण खूप कमी काम झाले, खूप कमी, म्हणजे दुःख आहे मनामध्ये की काम नाही झालंय, पण आपण तर आपल्याकडून हंड्रेड पर्सेंट दिले, पण आता काम नाही झालंय, तर दुःख बाळगून काही हरकत नाही. पण चला असो, जे पण काय झाले त्याच्यामध्ये खुश राहायला शिकायचंय. तर असं असतं मित्रांनो, सगळे दिवस हे सारखे नसतात आणि रोज हा एकसारखा बिझनेस होत नाही कधीच. आणि आता मित्रांनो मी जेवण केले, आता मला जायचं आहे नाईट शिफ्टला. पण खरंच मित्रांनो मनापासून दुःख होत आहे मला आज की कमीत कमी आज माझे दोन हजार रुपये तर कसे पण झाले असते, दोन हजार रुपये. पण ते झालंय काय मित्रांनो की मी रॅपिडो ऑन केलंय, तर रॅपिडोच्या ट्रिपा वाजत होते त्याच टायमिंगला आणि उबेरच्या पण ट्रिपा वाज-, वाजत होत्या. तर ते एका टायमिंगला ही उचलू का ती उचलू, त्याच्यामध्ये सगळ्या ट्रिपा निघ-, निघून गेल्या. आणि नंतर मग मला खूप कमी रेटच्या ट्रिप येत गेल्या, मग मी वाट बघत गेलो अर्धा तास, तर मग त्यानंतर ट्रिप चांगल्या आल्याच नाही आणि कमी रेटच्या झाल्या. तर मित्रांनो ह्यामधून हे एक शिकण्यासारखी गोष्ट आहे, जे पण आपल्याकडे येते ती ट्रिप आपण घेतली पाहिजे, नाही घेतली तर मग आता मला दुःख कमी पैसे झालं याचं दुःख नाही, कारण की मला चांगल्या राईड पडल्या होत्या, माझा तिथं एक तास टाइमपास झाला आहे आठ वाजता, तर तो टाइमपास नसता केला तर आणखी पाचशे रुपये तरी अर्निंग एक्स्ट्रा झालं असतं. तर याच्यामधून शिकण्यासारखं एकच आहे मित्रांनो, जे पण आपल्याकडे राईड येते ते घेत गेलो आहे आपण. आणि खूप सारे आपल्याकडं म्हणजे जेव्हा आपण ट्रिप घेतो आणि लोकेशनला जातोय तेव्हा आपल्याकडे एक दोन ट्रिप येतात, आपण त्या घेतल्या नाही, नंतर ट्रिप पण येत नाही आणि चांगल्या रेटची पण ट्रिप येत नाही. तर तसं झालंय. म्हणजे ह्या आजच्या तारखेमध्ये आपल्यासाठी, अ, शिकण्यासारखं आहे, परत ही चूक आपण करायची नाही. मला माहिती आहे आता आठ महिने झाले, मला माहिती आहे कुठली ट्रिप कशी घ्यायची, पण कधी कधी माझ्याकडून पण चुकते. तर चला असो, काय हरकत नाही. पण बघा, मी सकाळी टायर पंक्चर झाले तर सकाळपासून आपल्यासोबत साडेसाती लागली होती आज, एक माइंडमध्ये ते चालू होतं, तर झालाच नाही बिझनेस शेवटी. पण दोन हजार रुपये व्हायला पाहिजे होते, झालं नाही तर ठीक आहे, नाही झालं तर नाही झाले. तर असं पण असतं मित्रांनो, हे बिझनेसची दुसरी बाजू आहे, निगेटिव्ह बाजू. आणि पॉझिटिव्ह कसं आहे ना, निगेटिव्ह कोणी सांगत नाही, तर पॉझिटिव्ह कसं आहे ना की चार हजार झाले, पाच हजार झाले, हे पॉझिटिव्ह, पण <clears throat> negative कोणी सांगत नाही. तर निगेटिव्ह ही पण बाजू आहे. ज्या दिवशी आपले पैसे होत नाही, खिशामध्ये पैसे येत नाही, त्या दिवशी माणसाचं माइंड काम करत नाही. माझं तर काम करत नाही, पैसा नाही झालाय तर माझं माइंड काम करत नाही, कारण की म्हणजे ते आपल्याकडून तेवढं शक्य होतं आणि ते झालं नाही तर दुःख होतं थोडं. चला, काय हा-, विषय नाही, काय हरकत नाही. तर भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आणि मित्रांनो सपोर्ट करा, नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये असते मित्रांनो सबस्क्राईब, आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.